राम राम शेतकरी भावानो, कसे आहेत सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहायलाच पाहिजे. तर मी महेश लांबाडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो किसान बंधू फार्ममध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की तुमच्याकडे फळझाडं असतील, नारळ असू द्या, लिंबोणी असू द्या, आणि तुमची शेतातील जमीन प्युअर काळीची असेल, म्हणजे अठरा फूट वीस फूट प्युअर काळीची जमीन असेल, झाड जर प्रॉपरली वाढत नसेल, त्याच्या फांद्या वगैरे पूर्ण रोगीट झाल्या असतील, तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता. आपल्याकडे बघा hydrogen peroxide हे कुठल्याही मेडिकलवर मिळेल तुम्हाला hydrogen peroxide. तर ह्याचं प्रमाण तुम्हाला एका लिटरला तीन एम एल घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये प्रॉपरली त्याला विरघळू द्यायचं आहे. आणि हे डायरेक्टली झाडाच्या बुंद्यावर न टाकता तुम्ही साईडनं जर याची ड्रिंचिंग केली तर झाडाला काय होईल, ऑक्सिजन मिळेल. मोस्टली काय होतं, काळीची जमीन असल्यामुळे झाडांना प्रॉपर ॲक्स ऑक्सिजन मिळत नाही व त्यामुळे काय होतं, झाड प्रॉपर वाढत नाही, तो करपून जातं. तर अशा वेळेस आपण जर त्याला बाहेरून हे hydrogen peroxide दिलं तर यामध्ये काय होतं, झाडांना डायरेक्टली ऑक्सिजन मिळतो व झाड अपटेक करतं. आणि याचा प्रयोग तुम्ही दर दोन ते तीन महिन्याला करू शकता. याचे रिझल्ट चांगले आहेत. तुम्ही जर फर्टिलायझरमध्ये जर जाताल तर hydrogen peroxide six percent E C असं असतं, पण त्याची कॉस्टिंग जास्त आहे, सातशे आठशे रुपयाला जातं ते. पण हे आपल्याला मिळाले फक्त अठरा रुपयामध्ये, म्हणजे हे आपण खूप म्हणजे खूप स्वस्त मिळालं आहे आणि हे तुम्ही वापरू शकता. याचे रिझल्ट पण चांगले आहेत. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद.